नमस्कार मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्र चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी अमित वाघ. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ नेहमी शेतकरी मित्र महाराष्ट्रात प्रत्येक शेतकरी प्रत्येक तालुक्यात, गावात, खेड्यात, पाड्यात प्रत्येक जाग्यावर व्हिडिओ आपला नेहमी पोचतो. ह्याचं कारण काय, तर आपला डिस्काउंट, त्याची क्वालिटी मशीनची आणि प्रत्येक मशीन बरोबर अटॅचमेंट आपण नेहमी फ्री देत असतो. तर मित्रांनो, आता लाड साहेब आपल्याकडं कोल्हापूरहून ब्रश कटर खरेदी करण्यासाठी आलेत. कारण काय की त्यांचे आपल्याला त्यांनी व्हिडिओ आपला बघितला, त्यानंतर ते आपल्या सातारमध्ये कोल्हापूरहून पोचलेत. पोचल्यानंतर त्यांनी मशीनची पूर्णपणे माहिती घेतली की त्यांना पूर्णपणे माहिती कशा प्रकारे दिली आम्ही, की प्रत्येक मशीन त्यांच्या फिटिंग करून कशा पद्धतीनं फिटिंग होतं, त्रास होत नाही ना त्रास होत नाही. तर त्रास कसा होत नाही की बाबा बॅकपॅक ब्रश कटर आणि साईड पॅकमध्ये काय प्रकार आहे, तर आपल्याला त्यांची मुलाखत जाणून जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्णपणे बघा. डिस्काउंट ऑफरमध्ये मशीन आपण देणार आहे आणि डिस्काउंट ऑफर देऊन बी आपण घरपोच कशा पद्धतीनं तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी देणार आहे, तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर लाड साहेब नमस्ते, तुमचं संपूर्ण नाव, गाव आणि कुठून तुम्ही ब्रश कटर खरेदी करण्यासाठी आला आहे?
नमस्ते. माझं गाव शाहूवाडी तालुक्यातील सरोडी हे आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील.
हा हा
आम्ही बऱ्याच ठिकाणी जरा चौकशी केली आहे ब्रश कटरची.
हा हा
बऱ्याच ठिकाणी जरा आम्हाला काय काय म्हणजे प्रॉब्लेम निर्माण झाले.
हा
मग तुमचंही आम्ही व्हिडिओ वरचीवर बघत होतो आणि ते व्हिडिओ बघितल्या कारणानं काय काय अरेंजमेंट तुमच्या फ्री मिळत्या वगैरे काय काय चांगले आहे ते आम्ही सगळं जाणून घेतलं.
हा हा बरोबर. हा हा
मग तुमच्या ठिकाणी जरा योग्य वाटलं, किमतीत पण योग्य वाटलं, म्हणून आम्ही इकडे सातारला त्रिमूर्तीमध्ये तुमच्या ब्रश कटर घ्यायसाठी आलेलो आहे.
हा हा आला, बरोबर आहे. आता तुम्ही भरपूर जाग्यावर आता तुम्ही बघितलं असाल की काय होतं, सातारमध्ये तुम्हाला आमचा पत्ता सापडला नाही, व्यवस्थित माहिती मिळाली नाही, बोर्ड आमच्या दुकानावर नाही, तर त्यांनी हा
हो, बोर्ड नाही. दुसरी गोष्ट म्हणजे त्रिमूर्ती नावाची 2-3 इथं शॉप आहेत, त्यामुळे आम्हाला ॲक्च्युअली तुमचं शॉप हे सापडलं नाही, असं झालं.
हा सापडला नाही. तर साहेब तुमचं हार्दिक अभिनंदन सातारमध्ये आमच्या त्रिमूर्तीमध्ये. तर तुम्हाला आत्ता ब्रश कटर खरेदी करताना तुम्हाला सगळे अटॅचमेंट तुम्हाला व्यवस्थित आमच्या मेकॅनिकलनं समजून फिटिंग करून सांगितलेत का?
हो, सांगितलेलं आहे. ते काय काय अरेंजमेंट जे मिळतात त्याही आम्हाला समोर ठेवलेले आहेत.
हा हा समोर सांगितलंय आता, कारण की नेहमी आमचे शेतकरी मित्र सांगलीवरून येतात, कोल्हापूरवरून येतात, कोकणातनं येतात, पुण्यातनं येतात, मुंबईवरून येतात, आजूबाजून नेहमी शेतकरी मित्र आपल्याकडे येत असतात.
हा, सर्व सांगितलं.
इथं आल्यानंतर पहिली गोष्ट आम्ही घेण्यापेक्षा, मशीन घेण्यापेक्षा आम्ही व्यवस्थित त्यांना माहिती देण्यात व्यस्त असतो. म्हणजे माहिती व्यवस्थित दिल्यानंतर त्यांचं प्रॉपर समाधान झाल्यानंतरच मशीन आम्ही त्यांना देतो. कारण की काय होतं की त्यांना आम्ही चुकीची माहिती करून मशीन ती आत्ता घेत्याल, नाव महत्त्वाचं आहे आणि त्या नावाने आतापर्यंत महाराष्ट्रात प्रत्येक शेतकरी मित्रांनी आमच्याकडे ऑनलाईन पद्धतीनं मशीन बुकिंग केलेले आहेत. तर मित्रांनो, हा ब्रश कटर लाड साहेबांनी कशासाठी वापरलेला आपण हे विचारलेलं आहे. आणि त्यानंतर नाना बी आपल्या आलेले आहेत, नाना बी आपल्याला मुलाखत सांगणार नाही ते पूर्णपणे. लाड साहेब, हे मशीन ब्रश कटर शेतकऱ्यांना काय फायद्याचं आहे आणि कशासाठी तुम्ही वापरणार?
शेतकऱ्यांना सर्वच दृष्टीतून फायद्याचा आहे.
दृष्टिकोनाने. हा हा
भात काढण्यासाठी फायद्याचा आहे, गवत कापण्यासाठी फायद्याचा आहे, परत शेतातील अंतर्गत मशागत करण्यासाठी सुद्धा फायद्याचा आहे. यदा कदाचित कुठं झुडूप असेल, काय असेल तर त्याचं ते कटिंग करण्यासाठी होऊ शकतात.
झाडं बी cutting करू शकते
तेही ते साहित्य आहे त्याच्याबरोबर.
बरोबर आहे.
त्याच्याबरोबर आणखीन दुसरे बऱ्याच अटॅचमेंट जोडता येतात, पण ते काय आम्ही घेऊ शकत नाही. पाणी वगैरे आपसायचं वगैरे ते ते आहे.
हा, म्हणजे त्या मशीनला हा वॉटर पंप तुम्ही जोडू शकता.
वॉटर पंप
परत तुम्ही ज्या तण आता वाढलेला आहे पावसामुळं, तण काढू शकता.
ते सुद्धा तण काढू शकतो,
परत अंतर्गत मशागती साडू चालू शकता, झाडं रानात कट करण्यासाठी बी अटॅचमेंट वापरू शकता.
वापरू शकतो.
बऱ्याचशा कामासाठी ह्या ब्रश कटर वापरला जातो. बरं, आता लाड साहेब, तुम्हाला हे ब्रश कटर किती किमतीला तुम्हाला हिथं आम्ही दिलेलं आहे?
आता ही जागेवरती आम्हाला हा ब्रश कटर 12,000 रुपयाला दिलेला आहे.
हा, तर मित्रांनो, हे 12,000 रुपयामध्ये काय काय आपण देतो ते महत्वाचं तुम्ही जाणून घ्या. आणि जर तुम्हाला घरपोच पाहिजे असेल तर आम्ही 12,500 रुपयामध्ये तुम्हाला तालुक्याच्या, जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला घरपोच आम्ही देतो. त्या 12,500 रुपयामध्ये, 12,500 रुपये शेतकरी मित्रांनो किंमत कमी आहे. ह्याचं कारण काय आहे की आम्ही बल्कमध्ये परचेस करतो आणि नेहमी अटॅचमेंट त्याच्यामुळं चांगल्या वापरल्या ते येत असतात. आणि ब्रश कटरची बी क्वालिटी मित्रांनो, आपण ह्या मागं व्हिडिओमध्ये आपण नेहमी व्हिडिओमध्ये किमती सांगितलेल्या आहेत, ब्रश कटर बी दाखवलेल्या आहेत. त्याच्या वेगळं नेहमी आपण चांगल्या क्वालिटीच्या वस्तू शेतकरी मित्रांना आपण देण्यात देण्यात व्यस्त असतो. कारण काय आहे की त्याची क्वालिटी काय आहे मागच्या ब्रश कटरमध्ये आणि ह्या ब्रश कटरमध्ये काय क्वालिटी आहे, तर आपण जाणून घेऊया मित्रांनो. आणि 12,500 रुपयामध्ये तुम्हाला घरपोच काय काय वस्तू त्याच्याबरोबर देणार आहे, तर हे तुम्हाला हे जे तण काढण्यासाठी, गवत काढण्यासाठी हे एक आपण फ्रीमध्ये देत असतो. मागच्या ब्रश कटरमध्ये आणि ह्या ब्रश कटरमध्ये व्हिडिओमध्ये हे आपण दणकट टाकलेला आहे, ह्याला कोर दिलेला आहे, ही दणकट आहे, ही तुटत नाही पहिली गोष्ट. हे जे फायबर दिलेलं आहे हे फायबर चांगल्या क्वालिटीचं आहे, दगड अंगावर येऊ नये म्हणून ह्यासाठी फायबर आपण चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे. ही पहिले ही जी आपण कसा आपल्या हाताचा सांधा असतो तशा ह्या प्रकारे सांध्याला 4 नटबोल्ट यलंकीमध्ये दिलेले आहेत. ही यलंकी दिल्यामुळं व्हायब्रेशन मारत नाही पहिली गोष्ट नाना.
व्हायब्रेशन मारत नाही. आणि तिसरी गोष्ट, ह्या बेल्ट दिलेला आहे. हा बेल्ट आपण ज्या वेळेस तुम्हाला हा ब्रश कटर तुम्ही फिटिंग करता, जी आपण लहान मुलांची सॅक असेल किंवा कॉलेजला जाणाऱ्या मुलांची सॅक आहे, त्या पद्धतीनं हा तुम्हाला बेल्ट दिलेला आहे. हा बेल्ट इथं दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, हाताला इथं ज्यावेळेस तुम्ही बेल्ट मशीन लावता, इथं अंगाला घासू नये किंवा त्रास होऊ नये म्हणून त्याला इथं सेफ्टी गार्ड आपण फायबरचा दिलेला आहे ह्याला. आता त्याबरोबर आपण काय काय देतो मशीन हा, हे आपल्याकडे टू स्ट्रोकमध्ये, फोर स्ट्रोकमध्ये दोन्ही मशीन आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्हाला बॅकपॅक पाहिजे असेल, बॅकपॅकपेक्षा साईड पॅकचा रिझल्ट चांगला आहे. आणि त्याच्याबरोबर हा रोटर आपण फ्रीमध्ये देत असतो. दुसरी वस्तू झाली ही. तिसरी गोष्ट, चेनसॉ आपण फ्रीमध्ये देत असतो. आणि ही चौथी गोष्ट, ह्याच्याबरोबर आपण चेनसॉ म्हणजे 80 दाती ब्लेड भातभेद काढण्यासाठी आपण हे फ्रीमध्ये देत असतो. पाचवी, जी तण असतं, काँग्रेस बिंग्रेस असेल जाड प्रकारात, त्यासाठी हे क्वालिटीचं ब्लेड आपण हे फ्रीमध्ये देत असतो. हे कंपनीचं आहे. कशी क्वालिटी आहे सांगा लाड साहेब.
क्वालिटी एकदम सुपर आहे.
हा.
चांगली आहे.
क्वालिटीच्या बाबतीत मग आता किमतीच्या मानाने क्वालिटी, माणसं किमतीत कमी क्वालिटीच्या वस्तू देतात, पण आम्ही हाय क्वालिटीच्या वस्तू नेहमी देत असतो नाना.
वस्तूची क्वालिटी चांगली आहे.
आणि ह्याच्याबरोबर हे प्लॅस्टिक जर खराब झालं तर ह्यासाठी आम्ही लोखंडी आम्ही हे अटॅचमेंट आपण फ्रीमध्ये देत असतो. त्याबरोबर पाण्याचा सेट, म्हणजे जे ब्रश कटरला लागणारे येलंकी, पाणी, नट ते आपण फ्रीमध्ये ह्या बरोबर देत असतो. आणि ऑइल पेट्रोल टाकण्यासाठी, पेट्रोलमध्ये ऑइल मिक्स करण्यासाठी हे प्लॅस्टिक डबा आपण फ्रीमध्ये देत असतो. आता लाड साहेबांना फिटिंग करून आपण मशीन दिलं नाही, त्यांना पॅकिंग करून आपण हे मशीन फिटिंग व्यवस्थित पॅकिंग करून, कारण त्यांना कोल्हापूरला टू व्हीलरवर जायचं, टू व्हीलरवर आला ना त्यांना, त्यामुळे पॅकिंग करून सगळ्या व्यवस्थित व्यवस्थित दिलेले आहेत. तर मित्रांनो, ह्या मशीनला, ब्रश कटरला शासकीय सबसिडी उपलब्ध आहे. आणि महाराष्ट्रात कुठूनही तुम्ही फोन केला तर फक्त 1000 रुपये भरून, 1000 रुपये भरून तुम्ही मशीन बुकिंग करा आणि तालुक्याच्या, जिल्ह्याच्या ठिकाणी आल्यानंतर हे ब्रश कटर तुमच्या हात मिळाल्यानंतर बाकीचं पेमेंट तुम्हाला ऑनलाईनद्वारे पेमेंट करून हे मशीन सोडवायचं आहे. इथं फसवाफसवीचा विषय राहणार नाही. प्रत्येक गोष्ट तुम्हाला क्वालिटी जेन्युइन मिळणार आहे, वस्तू क्वालिटी मिळणार आहे, मशीन क्वालिटी मिळणार आहे, ब्रश कटर अटॅचमेंट क्वालिटी मिळणार आहे. आणि खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जाऊन तुम्ही मोबाईल नंबरला संपर्क करा आणि संपर्क केल्यानंतर तुमच्या लवकरात लवकर हे मशीन बुकिंग करून तुम्ही बुकिंग केल्याची पावती किंवा स्क्रीनशॉट मोबाईलला आमच्या पाठवा. आमचा मोबाईल नंबर आहे 9145002020. दुसरा मोबाईल नंबर आहे आपला 9145230505. त्या नंबरला तुम्ही संपर्क करा. जर फोन उचलला नाही तर व्हॉट्सअपद्वारे हाय म्हणून मेसेज टाका. पूर्णपणे मशीनची माहिती, मशीन कसं चालतं, पूर्णपणे तुम्हाला माहिती मिळणार आहे. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो करा. आता नानांची मुलाखत आपण हा, याला गॅरंटी वॉरंटी मित्रांनो, 6 महिने इंजनला वॉरंटी देतो.
गॅरंटी वॉरंटी करा.
प्लॅस्टिक ऑइलसील, बिरिंग आणि जे प्लॅस्टिक जी वस्तू आहेत त्याला गॅरंटी वॉरंटी आपण देत नाही ना. इंजनला वॉरंटी 6 महिने देत असतो आपण, कार्बोरेटरला वॉरंटी देत नाही आपण. कार्बोरेटर कशामुळे खराब होतो हे जे कारण भरपूर लाडसाहेब आहेत, कारण की ज्यावेळेस तुम्ही पेट्रोल प्रत्येक जण कोण बिसलेट टाकतं, त्यात पाणी मिक्स होतं, त्यामुळं कार्बोरेटरला आपण वॉरंटी देत नाही. बाकीचं जी इंजनला वॉरंटी आपण पूर्णपणे देतो. आणि मशीन तुमचं महाराष्ट्रात कुठेही मशीन खराब झालं तर तुम्हाला जे टू व्हीलरचा मेकॅनिकल नाना आहे तिथं हे मशीन दुरुस्त होऊ शकतं. काय प्रॉब्लेम आला तर आम्ही पोस्टाद्वारे हे जे स्पेअर पार्ट तुम्हाला घरपोच आम्ही देण्याची व्यवस्था करत असतो. नाना, तुम्ही 2-3 व्हिडिओमध्ये मुलाखत सांगितलेल्या, शेतकऱ्यांना काय मेसेज द्याल तुम्ही की हे मशीन 12,500 रुपयामध्ये एवढं गोष्टीचं काम करणारं मशीन आहे? तुमचं नाव सांगा नाना. हे मशीन कशासाठी आहे की हे अंतर्गत मशागतीसाठी मशीन चालतं, परत झाडं कट करण्यासाठी हे मशीन चालतं आणि पेट्रोलवर 200 रुपयाच्या पेट्रोलमध्ये 1000 रुपयाचं काम करतं.
नमस्कार. माझं नाव सर्जेराव हनुमंतराव कदम. मी सातारा जिल्ह्यातला खेड तालुक्यातला प्रगतशील शेतकरी आहे. मी नोकरी करून नंतर शेतीकडे वळलो आहे. या ठिकाणी जे मी वस्तू यांच्याकडून घेतलेल्या वाघांच्याकडून, त्रिमूर्ती ट्रॅक्टरवाल्याकडून पहिल्यांदा एक पेरणीचं मशीन घेतलं होतं. ते अतिशय सुंदर चालतं आहे. पूर्वी आपण बैलगाडी, बैल आणि पाबारीने पेरायचो आणि पाबारीने पेरत असताना माती चिखल ओला असल्यामुळं पाठीमागं जे नळा असतो, नळ्यातून जी चिखला माती लागते होलला, त्या होलमुळं आपण त्याला उंडकी लागली म्हणतो आणि बऱ्याच वेळा ती उंडकी लागल्यानंतर आपल्या पेरण्यामध्ये व्यत्यय येतो. बऱ्याच काकऱ्यामध्ये हे पडत जातो,
नळ्या पॅक होतात.
फूट पडत असतात, नळ्या पॅक असल्यामुळे फूट पडतो. तर हे मशीन घेतल्यापासून त्याचं ठराविक अंतरावर त्याचं बी पडतं, कधीही उंडकी लागत नाही आणि तुम्हाला एकसारखं बी पेरलं गेल्यामुळं त्या पिकाची वाढ चांगल्या प्रकारे एकाच ठिकाणी जर जास्त दान हे पडलं, बी पडलं तर ते उगवल्यानंतर ते दाट उगवतं आणि त्याची वाढ होत नाही. त्यामुळं ठराविक अंतरावर आपण जे अंतर ठेवू, फुटभर ठेवू, 9 इंच किंवा 6 इंचावर ठेवू, तर त्या अंतरावर प्रत्येक दाणा हा शेतात पेरला जातो. त्यामुळे येणारं उत्पन्न हे भरघोस येतं, निरोगी येतं आणि आपण जे खत शेतीला देतो ते खत फक्त त्या एका बियाला मिळाल्यामुळं त्याची वाढ जोमान होते. वाढ जोमान झाल्यानंतर त्याला शेतकऱ्याचा उत्पन्नामध्ये त्याचा फायदा होत होतो. ह्या गोष्टी अशा शेतकऱ्यांच्या लक्षात आल्या पाहिजेत. परंतु ह्या मशीनमुळं त्या बऱ्याचशा उत्पन्नात फरक पडल्यामुळं बरेचसे शेतकरी ह्या आधुनिक टेक्नॉलॉजीकडे वळलेले आहेत.
कसा हा ब्रश कटर आहे,
हा ब्रश कटर त्या पद्धतीचा आहे. त्याचप्रमाणे मी एक करवत घेतली होती छोटी. ती छोटी करवत इतकी सुंदर चालते की त्या ठिकाणी आपल्याला शारीरिक कष्ट कमी असताना ती अतिशय चांगल्या प्रकारे काम करते. ती फोल्डिंग आहे, पिशवीतून आपण त्याला दात्याला आपण कापड गुंडाळून सेफमध्ये बाहेर कुठेही घेऊन जाऊ शकतो आणि परत काम झाल्यानंतर ते आहे तसे परत पिशवीमध्ये परत आणून आपण आपल्या घरी सेफमध्ये ठेवू शकतो. पूर्वी आपण कोयता किंवा कुऱ्हाड वापरायचो, परंतु कोयता तुटला, कुऱ्हाडाचा दांडा मोडला तर कुऱ्हाड कुठे फेकली त्याला दांड मिळत नाही. पण अशा अशा काय अडचणी तुमच्या त्यापासून हे कुऱ्हाड घेतल्यापासून दूर होतात. तर तो करवत माझ्याकडे दाखवायला नाही आहे तुम्हाला, पण ऑनलाईन पुढच्या वेळेला तुम्हाला व्हॉट्सअपवर दाखवू शकतो मी.
पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवा आपण.
त्याचप्रमाणे आता एक तिसरा अवजार आहे हे यंत्र.
ते घेण्याचा विचार चालू आहे.
आता सध्या जी परिस्थिती आहे, लोकांच्याकडे पैसा आहे परंतु शेतकऱ्यांकडे पैसा आहे पण मजूर मिळत नाहीत आणि मजूर नाही मिळत नसल्यामुळे शेतीचं त्यांचं जे काम वेळेत व्हायला पाहिजे ते होत नाही. मजूर मिळत नसल्यामुळे वेळेत काम होत नाही, त्यामुळे पिकात उत्पन्नात वाढ होत नाही आणि अन्य अर्थानं परत शेतकऱ्याचं नुकसान होतं. ते शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये म्हणून मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करेन की हे यंत्र तुम्ही घ्या, त्याचा वापर करा आणि त्याचा वापर केल्यानंतर त्याचा बॅकफाईट तुम्हाला काय येतो आहे तो फीडबॅक आम्हाला तुम्ही पाठवा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल आणि कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही. या ठिकाणी हमखास तुम्ही खात्रीने येऊ शकता. इथं कुठल्याही प्रकारची
फसवा फसवी.
लबाडी किंवा फसफसी होत नाही ह्याची गॅरंटी मी देतो तुम्हाला. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, नानांनी आपल्याला मुलाखत, आपल्याला नाना तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, नाना व्यवस्थित माहिती आणि जे खरं आहे तेच नेहमी बोलत असते. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही घेत असतो, देत असतो, नवीन नवीन शेतकरी मित्रांना वस्तू देत असतो. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, नमस्कार.